वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. कोल्हापूर येथे दिनांक वीस नोव्हेंबर या दिवशी शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष व रक्तदान शिबिर संपन्न. कोल्हापूरमध्ये रक्ताचा तुटवडा आहे हे लक्षात घेऊन शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख मंगेश चिवटे व कार्याध्यक्ष राम राऊत सर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे कोल्हापूरचे जिल्हा समन्वयक सुनील काणूरकर यांनी याचा विचार करून वाढदिवस रक्तदान शिबिर व आरोग्य शिबिराचे आयोजन करून साजरा केला. याचा शंभर रुग्णांनी उपभोग घेतला, तसेच तीस जणांनी रक्तदान केले. यावेळी जिल्हा प्रमुख सुजित भाऊ चव्हाण, शहर समन्वयक हर्षल सुर्वे, उपजिल्हा प्रमुख रणजित मंडलिक, किरण अतिग्रे, विभाग प्रमुख पवित्रताई रांगणेकर, किशोर घाडगे, कुणाल शिंदे, महेश पाटील, सुनील नेसरीकर, सचिन लाड, अक्षय टिपुगडे, ज्ञानेश्वर गावडे, अक्षय टिपुगडे इतर पदाधिकारी उपस्थित होते. रक्तदानात महिलांनी सुद्धा उत्स्फूर्तपणे भाग घेतला. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.